उत्पत्ती, स्थिती, लय, प्रवेश, प्रशासन, पाच कर्म ईश्वर करतो. ईश्वर अजून एक सहावं कर्म पण करतो, त्याला म्हणतात प्रबोधन. प्रबोधन. आणि ईश्वर जेव्हा सहावं कर्म करतो प्रबोधन, त्या भूमिकेमध्ये त्याला सद्गुरू असं म्हणतात. हे महात्म्य आहे सद्गुरूंचं, कारण तो युगात एकदाच येतो, अवतार एकदाच आहे. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत झाला, सत्ययुगात झाला, तर द्वापार त्रेतायुगात, द्वापार युगात झाला, कलियुगात होणार आहे, माहिती आहे आपल्याला कल्की नावाचा. पण मग आपल्यासारख्यांची सोय काय? आपल्या जीवनात, आपलं जे काही जीवन आहे 70-80 वर्ष, त्याच्यात अवतार नाही आहे परमेश्वराचा. मग आपल्यासारख्या जीवनची काय सोय आहे? त्यांनी सांगून ठेवलं आहे, संत माझे रूपडी आत्मज्ञानी चोखडी. अरे माझ्या रूपाने तेच आहे, दरवेळेला मी येणार नाही आहे, पण अशा वेळेला मग इतर इतक्या या कोट्यवधी जीवांची काय सोय आहे? मग तो तेच सांगतोय, अरे प्रबोधन जे करतात ना सद्गुरू, ते माझंच रूप आहे आणि तोच ही सोय करतो. मी सगळं का बोललो? तर मगाशी मी जे बोललो, सद्गुरूंकडे नंतर आपले प्रयत्न नेण्याची जबाबदारी ते ओझं त्याच्या डोक्यावरती चढतं, कारण आपण त्याच्या सांगण्याप्रमाणे करतोय. आणि लक्षात ठेवा, ईश कृपा व्हावी लागते. सर्वप्रथम जी कृपा होते ना ईशकृपा. ईशकृपेशिवाय सद्गुरू प्राप्तीच नाही. आणि ज्यांना सद्गुरू प्राप्ती झालेली आहे इथे, त्यांनी समजून चला तुमच्या ईशकृपा झालेली आहे. पहिली ईशकृपा, मग सद्गुरू कृपा, मग ती ज्ञानकृपा आणि मग आत्मकृपा, अशा त्या कृपा आहेत. आणि ते ईश्वराचं काम आहे, कारण सद्गुरू त्या भूमिकेत ईश्वरालाच सद्गुरू म्हणतात. ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती, ब्रह्म जाणतो ना तो ब्रह्मच झालेला असतो. आता सद्गुरू वर्णवेना तेथ माया स्पर्श शकेना, समर्थ म्हणतात. ते असं स्थान आहे की तिथे मायेचा स्पर्श होऊ शकत नाही. म्हणजे तरी नक्की काय हो, पुन्हा दिसायला तर माझ्यासारखे दिसतात, माईकच आहे ना त्यांचा देह, हो देह माईकच आहे, मग त्यांच्यात माझ्यात काय फरक आहे? मी तीन मायेचे जे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, त्याच्या अंमलाखाली मी आहे आणि ते त्या अंमलाच्या पलीकडे गेलेले आहेत. ते तीन गुण फक्त वापरून घेतात की या तीन गुणांच्या अंमलाखाली नसलेले, पण हे तीन गुण प्रपंचामध्ये योग्य पद्धतीने वापरून घेणारे जे आहेत ते माझे सद्गुरू आहेत. आणि म्हणून समर्थ म्हणतात तिथं माया स्पर्श होऊ शकेल. आणि पुन्हा एकदा ईश्वर जेव्हा प्रबोधन करतो तेव्हा त्याला सद्गुरू असं म्हणतात.